नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी टोमॅटो भरायचे काम चालू आहे. साधारणपणे मी दोन महिन्यापासून तुम्ही टोमॅटोचे खूप सारे व्हिडिओ बघितले. आजच्या रोजीला जो काही टोमॅटो हा आपण Syngenta कंपनीचा साहो टोमॅटो लावला होता, हा पावसाळ्यात लावणं योग्य आहे का अयोग्य आहे याचं मी पूर्णपणे सांगणार. त्याच्यानंतर मंडीला मार्केट कसं भेटतं, साधारणपणे मी पावसाळ्यात लावलं मित्रांनो, ही जी काही व्हरायटी आहे मित्रांनो, तुम्ही पावसाळ्यात पण लावू शकता, पण साधारणपणे याला प्रॅक्टिस थोडी जास्त पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, या टोमॅटोची एक खासियत आहे, हा देठा सगट मित्रांनो असा प्रमाणात देठ आहे आणि हा पूर्णपणे देठा सगट आपल्याला मार्केटला विकला जातो, म्हणजे याची निसाई कमी होती पहिली बात म्हणजे. त्याच्यानंतर याचा जो काही वेट जास्त चांगल्या प्रमाणात येतो, साधारणपणे तुम्हाला सांगतो आपण वेट पण बघणार आहे, शंभर ग्रॅमच्या आसपास वेट येतं, ऐंशी ते शंभर ग्रॅम. त्याच्यानंतर मंडीला याला पन्नास रुपये रेट का बरं जास्त आहे का, हा बांगलादेश झालं किंवा जयपूर झालं, हरियाणा झालं, दिल्लीचे किंवा आपलं मुंबई ह्या मंडीला चांगल्या प्रमाणात विकला जातो. त्यानंतर हा देशी म्हणून एक ओळखला जातो, देशी टोमॅटो म्हणून. हा पूर्णपणे नाशिक जिल्ह्यामध्ये खूप कमी प्रमाणात लागवड होती याची, त्यामुळं नाशिक जिल्ह्यात याला मार्केट जास्त आहे. आणि जे काही बाहेर लागवड होती मित्रांनो, म्हणजे कोल्हार मार्केट आहे, कोल्हार मार्केटला एक नंबर टोमॅटो विकणारा जाणारा हा साहो टोमॅटो आहे. हा आता सध्या मागच्या वर्षापासून आपल्या नाशिक जिल्ह्यात चांगल्या प्रमाणात लागवड व्हायला लागली. तर मी लागवड केलेली आहे. साधारणपणे याच्या पाठीमागं जो काही रिजेक्ट माल आहे तो मी पूर्णपणे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जो काही टोमॅटो आहे मित्रांनो, या ठिकाणी आजच्या हे टोमॅटो मा पूर्णपणे आपण ग्रेडिंग करून भरायचं काम चालू आहे. तर जो काही टोमॅटोचं वेट आपण बघूया, साधारणपणे मध्ये गर कसा निघतो पूर्णपणे. या ठिकाणी आपण हा टोमॅटो कापतोय मित्रांनो, मी तुम्हाला पूर्णपणे जो काही गर दाखवणार आहे कशा पद्धतीने. आता हा टोमॅटो पूर्णपणे तयार झालेला आहे, तुम्ही मधून बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीने पूर्ण असा निघालेला आहे. जो काही गर पूर्णपणे भरलेला गर आहे मित्रांनो, त्याचं जे काही चांगल्या प्रमाणात, आणि असा टोमॅटो निघाल्यावर आपल्याला वेट चांगल्या प्रमाणात भेटतं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीने पूर्णपणे जो काही टोमॅटो हा भरलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, ह्या टोमॅटोचं वेट चांगल्या प्रमाणात येतं. जेव्हा तुमचा टोमॅटो पूर्णपणे आतून जो काही भरलेला राहतो तुम्हाला वजन चांगल्या प्रमाणात येतं. तर अशा पद्धतीने हा एक टोमॅटो कापलेला होता मित्रांनो आपण, तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, याच्या मागं रिजेक्ट माल किती निघाला. आता सध्या माझे आज चाळीस कॅरेट निघालेले, पाचवा तोडा आहे मित्रांनो. मी जो काही पहिला तोडा विकला होता चारशे अकरा रुपयांनी विकला होता, दुसरा पाचशे अकरा रुपयांनी विकला, नंतर पाचशे एकवीसने विकला मित्रांनो. त्याच्या मागची पलटी मित्रांनो मी पाचशे साठ रुपयांनी विकलेली, म्हणजे रेट वाढत वाढत गेलेले. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, याच्यात जो काही चाळीस कॅरेट टोमॅटो मी तोडलेला आहे, याच्यात जो काही रिजेक्ट माल अशा पद्धतीने निघालेला आहे. याच्यात काय येते मित्रांनो, जे काही झाडाचं फळ आहे हे तुम्ही बघू शकता, साधारणपणे थ्रिप्स लागलेलं आहे, काहींचं पॉलिनेशन व्यवस्थित झालेलं नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, याला जे काही आपल्याला काही माशी आणि आळीचा अटॅक झालेला आहे या ठिकाणी. अशा प्रमाणात आजच्या रोजीला चाळीस कॅरेटामधून तुम्ही बघू शकता साधारणपणे दोन ते तीन माल रिजेक्ट निघालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी जी काही गोलटी मित्रांनो, गोलटी साधारणपणे आजच्या रोजीला आपण चाळीस कॅरेट तोडली होती. या ठिकाणी तीन कॅरेट गोलटी निघालेली, पण जी काही गोलटी आहे ती अशा प्रमाणात. आता याची जी काही झाडाची कॅपॅसिटी जास्त झाल्यावर फळ फुगवण नाही झाली तर आपल्याला अशा प्रमाणात गोलटी पण भेटते. आणि पूर्णपणे तुम्हाला सांगतो, जो काही माल बघायचा आहे तुम्ही या ठिकाणी येऊ शकता मित्रांनो. आता सध्या आपण अशा प्रमाणामध्ये माल पॅकिंग चालू आहे. जो काही कापलेला टोमॅटो आहे मित्रांनो, हा पूर्णपणे असा भरीव निघणार आहे आपल्याला मार्केटला चांगलं. तुम्ही इकडं बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला माल वरती पूर्णपणे ग्रेडिंग करायचं आहे, म्हणजे एक नंबर दोन नंबर माल बाजूला लावायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही साधारणपणे इकडं बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी पूर्णपणे जो काही माल आहे, माल आपण पूर्णपणे अशा पद्धतीने भरायला सुरुवात केलेली आहे. आणि या ठिकाणी आजच्या रोजीला तीस पस्तीस कॅरेट अशा पद्धतीने भरलेले आहे. तर ही साहो व्हरायटी मित्रांनो, हिची लागवड तुम्ही ऑगस्टाच्या पुढून केली तर अतिशय उत्तम प्रमाणात आहे, कारण की ऑगस्टाच्या पुढं हिला चांगल्या प्रमाणात फुलं लागता, म्हणजे सेटिंग चांगल्या प्रमाणात होती, झाडाची ग्रोथ चांगली राहते. पावसाळ्यामध्ये ही एक रिक्स आहे मित्रांनो, तुम्हाला रिक्सवर लागवड करायची असेल तर ही लावू शकता. मी रिक्स घेतली होती म्हणून. आणि साधारणपणे तुम्ही ऑगस्ट ते मार्चपर्यंत याची लागवड करा आणि तुम्हाला चांगल्या प्रमाणात उत्पन्न भेटेल, भरघोस उत्पन्न भेटेल. अशा पद्धतीने ही मित्रांनो आपलं जे काही बाहेर चालणारी व्हरायटी होती तर आजच्या रोजीला पूर्णपणे या ठिकाणी भरायचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे मी तुम्हाला सांगितलं किती माल रिजेक्ट, किती निघत किती नाही. या ठिकाणी आता सध्या तुम्ही बघू शकता या ठिकाणी कॅरेट भरलेले आपण. आणि आपण जे काही लागवड केली होती मित्रांनो, अठ्ठावीस मेला लागवड केलेली होती आणि आजच्या रोजीला आपला पाचवा ते सहावा तोडा झालेला आहे. या ठिकाणी सहावा तोडा आहे आजच्या रोजीला. साधारणपणे जो काही प्लॉट आहे मित्रांनो, हा प्लॉट ह्या इकडं लागवड केलेली तुम्ही बघू शकता. हा जो काही प्लॉट आहे या ठिकाणी पूर्णपणे आपण लागवड केली आणि तुम्ही साधारणपणे खूप जास्त प्रमाणात तोडे झालेले. ही जी काही व्हरायटी मित्रांनो, ही वेलवर्गीय व्हरायटी, म्हणजे तुम्ही बघू शकता साधारणपणे कशी वेलावानी लागलेली. त्यानंतर तुम्हाला सांगतो, इकडं तुम्ही आल्यावर इकडं बघू शकता, आपण प्लॉटमध्ये आहे सध्या. तर प्लॉटमध्ये पूर्णपणे मी तुम्हाला सांगणार आहे जी काही अशा पद्धतीने वरती आपल्याला टोमॅटो लागलेले साधारणपणे. आणि अशा पद्धतीने मी लागवड केलेली, अठ्ठावीस मेची लागवड केलेली मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. हा जो काही माल आहे मित्रांनो, आता सध्या प पाच सहा तोडे होऊन गेलेले, वरती माल चालू आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता वरची सेटिंग पण चालू आहे. तर साधारणपणे शेतकऱ्यांना एकच सांगायचं आहे का, तुम्ही लागवड करणार असाल टोमॅटोची तर ही जी काही व्हरायटी ही पावसाळ्यामध्ये थोडी रिस्क घेणार शेतकरी असेल तर लागवड करू शकता. त्याच्यानंतर ऑगस्टाच्या पुढून पण लागवड करू शकता. ऑगस्टाच्या पुढून चांगल्या प्रमाणात आहे. या ठिकाणी मी पूर्णपणे लाईव्ह आजच्या रोजीला तुम्हाला व्हिडिओ का पोहोचावी का आपल्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात पैसा करून देणारी पण व्हरायटी मित्रांनो. मार्केटला पन्नास रुपये रेट पण चांगल्या प्रमाणात विकत्या आणि मी जी काही जेवढी विकलेली आहे चांगल्या प्रमाणात विकलेली आहे. साधारणपणे ह्या ठिकाणी तुम्ही हा एक वेल बघू शकता मित्रांनो, जो काही वरती स्टेजला चाललेला आहे पूर्णपणे हाईट घेऊन राहिला, तर याला पूर्णपणे जी काही लागवड लागलेली तर वेलवर्गीय व्हरायटी, म्हणजे साधारणपणे जशी तुम्ही हार्वेस्टिंग चालू करणार तर तसं वरती फ्रूट सेटिंग चालू राहील. अशा पद्धतीने मी पूर्णपणे तुम्हाला माहिती दिलेली आहे. टोमॅटोमधील काही अजून नवीन माहिती पाहिजे मित्रांनो, मला कमेंट करा, पुढची व्हिडिओ आपण त्याच्यावर बनवू. धन्यवाद.